सर करोनाचं नवीन व्हेरियंट आहे त्या पार्श्वभूमीवर काय तयारी आहे महापालिकेची आणि लसीकरणाची काय परिस्थिती आहे लसीकरणाबद्दल एटीन प्लससाठी महानगरपालिका क्षेत्रात सुमारे एक लाख त्र्याहत्तर हजार त्र्याण्णव लोकांना बूस्टर डोस ज्याला प्रिकॉशनरी डोस असं म्हटलं जातं तो देण्यात आलेला आहे त्याचबरोबर इतर ज्या यंत्रणा आहेत आपल्या आरोग्य विभागाच्या या अनुषंगाने त्यांना देखील पूर्वतयारीची आता आम्ही सुरुवात केलेली आहे तशा आमच्या मिटिंग देखील सुरू झाल्यात त्यामध्ये देखील नियोजन करण्यात दे येत आहे पुढच्या तयारीच्या अनुषंगाने मात्र एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण पूर्वीच्या ज्या दोन कोविडच्या ज्या आपण लाटा होत्या त्यामध्ये जे पाहिलं की जी पूर्वी त्रिसूत्री शासनानं सांगितलेली होती तीच यावेळी देखील परिणामकारक राहील महत्त्वाचं गोष्ट अशी आहे की मास्कचा वापर करणं सॅनिटाइज करणं हात वारंवार आणि तिसरी गोष्ट गर्दीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करणं किंवा गर्दी टाळणं तर या तरी सुत्रीचा अवलंब केल्यास याच्यावर अत्यंत परिणामकारकपणे या व्हेरियंटवर देखील जो नवीन व्हेरियंट आहे त्यावर देखील अत्यंत परिणामकारक का अशा उपाययोजना आहे नागरिकांना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी बूस्टर डोससाठी जास्तीत जास्त लोकांनी बूस्टर डोस घ्यावा की जेणेकरून आपला हा जो नवीन व्हेरियंट आहे त्याच्यावर देखील इफेक्टिव्हली मात करता येऊ शकते ऑलरेडी बहुतांश नागरिकांनी म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातल्या बहुतांश म्हणजे साधारण मी म्हणेल की अठ्ठ्याण्णव पॉईंट बासष्ट टक्के हा आमच्याकडे आकडा आहे नागरिकांनी फर्स्ट डोस घेतलेला आहे तर बूस्टर डोस देखील तर त्यांनी घेतला तर त्या अजून परिणामकारक होईल